आज नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष ही तुमच्या पार्टीचं झालेलं आहे. आज उपनगराध्यक्ष पदावरती शिक्कामोर्तब झाला आणि निवडणूक बिनविरोध झाली, काय भावना आहे तुमच्या?
घटना अतिशय आटपाडी तालुक्याच्या विचाराला साजेशी घटना आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष झाले, आज उपनगराध्यक्षही त्या ठिकाणी त्या विचाराचा झालेला आहे. त्यामुळं आणि ही निवड बिनविरोध केली त्याबद्दल शिवसेनेच्या सर्वच नेते मंडळींचं, त्यांच्या सर्व सदस्यांचं या निमित्तानं मी त्यांना धन्यवाद देईन. आणि भविष्यामध्ये एकोप्यानं, आता मी आत्ताच सांगितलं त्या पद्धतीनं आता निवडणुका संपलेल्या आहेत, राजकारण संपलेलं आहे. इथून पुढचा 5 वर्षाचा काळ आटपाडी शहराच्या विकासासाठी आम्ही सगळी मिळून त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं गावाला शहराला कुठली तक्रार येणार नाही अशा पद्धतीचं काम आम्ही एक चांगलं वातावरण ठेवून, आम्ही राजकीय वातावरण पण आम्ही चांगलं ठेवू आणि एकोप्यानं त्या ठिकाणी भविष्यामध्ये आम्ही काम करू सगळे.
भारतीय जनता पार्टीला मदत करूनही आम्हाला इथं विचारात घेतलं नाही असं एक अनिल पाटील यांच्याकडून स्टेटमेंट आलं होतं.
मदत करून म्हणजे माझ्या लक्षात आलं नाही तुमचं. तुम्हाला
आम्ही थेट नगराध्यक्ष पदाला मदत केली होती, परंतु आम्हाला आता विचारात नाही घेतलं.
नाही, असं असं नाही नाही विचारात घ्यायचा विषय नाही. मुळात एक लक्षात घ्या, त्यांचे उमेदवार उभे होते, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे होते, शिवसेनेचे उमेदवार उभे होते. त्यामुळं आपापल्या पद्धतीनं प्रत्येकानं आपापल्या पक्षाचं, आपापल्या संघटनेचं काम केलेलं आहे.
भविष्यात सोबत आल्यास
आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन, राजकारण बाजूला ठेवून विकासासाठी आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहोत. त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही.
काय आगामी निवडणुका येतात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, काय भूमिका काय असणार आहे?
नेहमीची भूमिका आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही ह्या निवडणुका लढवणार आहोत आणि जिंकणारही आहोत.
किती जागावर दावा करणार आहे?
आम्ही सगळ्या 4 जिल्हा परिषद, 8 पंचायत समिती.
पडळकर आणि तुम्ही कसं जुळवून घेणार आहे समीकरण?
नाही, हे तुम्ही ठरवताय पडळकर, देशमुख वगैरे असं काय नाही. आता काल नगरपंचायतची निवडणूक झाली, तुम्हाला कुठं काय जाणवलं का की हे गट आहे ते गट आहे? असं काय नाही. थोडंसं कसं असतं राजकारणामुळे थोडेसे मतभेद राहतात, ते काय सगळीकडेच असतात. म्हणजे फार मोठं काहीतरी घडलंय अशातला काय भाग नाही. आम्ही एकोप्याने त्या ठिकाणी उद्याची निवडणूक लढवू, चांगल्या पद्धतीने लढवू आणि यश पण आम्हाला चांगले मिळेल उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भाजपला.
आज तुमच्या कुटुंबातील सदस्य उपनगराध्यक्षपदी विराजमान झालेला आहे, काय भावना आहेत? एक पाणी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून तुम्ही मागल्या काही काळामध्ये परिचित होता, आज उपनगराध्यक्ष पद तुमच्या घरात मिळते.
या ठिकाणी उपनगराध्यक्ष मिळाले याचा सार्थ अभिमानी आहे, आनंदी आहे. आणि त्याचबरोबर हे मिळण्यापाठीमागचं सातत्यानं या आटपाडी तालुक्याचा विकास झाला पाहिजे ही भूमिका घेऊन एक विचार या ठिकाणी नागनाथअण्णा असतील आणि त्यांच्याबरोबर सगळ्या चळवळी यत्न केले. आणि आटपाडी नगरपंचायत सुद्धा ही पहिलीच निवडणूक आहे. आणि ज्या पद्धतीनं पहिल्यांदा आपण मुलगा आपलं मूल शाळेत घालतो आणि चांगली शाळा, चांगला शिक्षक आणि चांगलं हे बघतो, तशा प्रकारचं या निवडणुका जरी झाल्या तरी अटीतटीच्या निवडणुका झाल्या, पण मतदारांनी चांगले या ठिकाणी नगरसेवक निवडलेले आहेत. UT Jadhav सरांच्या रूपानं एक चांगला शिक्षक या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे धुरा दिलेली आहे. आणि याबरोबर भाजप, शिवसेना आणि आमचे तीर्थक्षेत्र विकास आघाडी वेगवेगळी लढली. पण इलेक्शन लढत असताना वैचारिक याच्यावरती जरी झालं तर निवडणुका झाल्यानंतर विकास हेच ध्येय डोळ्यापुढे ठेवलं पाहिजे आणि विकासाच्या पाठीमागं भूमिका असल्यामुळे सातत्यानं आपण या ठिकाणी एक चांगला विचार केला की बापूसाहेब आणि आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेब हे आले आणि त्यांनी सांगितले एक चांगल्या विकासाचा आपण विधायक कामासाठी एकत्र येऊया आणि त्यांना सांगितलं आपण चांगल्या विचारासाठी एकत्र काम करूया. आणि म्हणून आज माझ्या सुनबाईची उपनगराध्यक्ष निवड झाली, तसेच संगम डोंबे यांचे स्वीकृत नगरसेवक झाली, या दोघांचेही मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर या 17 नगरसेवक आणि आमचे 18वे नगराध्यक्ष यांचेही या निमित्तानं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना या पुढच्या भावी वाटचालीस आटपाडी शहराच्या अनेक समस्या आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनेक कामं आहेत, लोकांच्या नागरिकांच्या अडचणी आहेत आणि त्या त्यांनी चांगल्या प्रकारे सोडवाव्यात या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं आणि शिवसेनेनं दोन्ही पक्षांनी माझ्या सुनबाईची बिनविरोध निवड केली, दोघांचेही मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांचा भावी वाटचालीस त्यांच्या कार्यात शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज आपल्या आटपाडी नगर पंचायतच्या उपनगराध्यक्ष आणि दोन नामनिर्देशित सदस्य म्हणजे स्वीकृत सदस्यांची निवड झाली आणि पहिल्यांदाच या आटपाडी नगर पंचायतची थेट नगराध्यक्ष म्हणून मलाही संधी मिळाली आणि तसंच उपनगराध्यक्ष म्हणून आमचे मार्गदर्शक आदरणीय आनंदराव बापू पाटील यांच्या सुनबाई मीनाक्षी मनोज कुमार पाटील यांची बिनविरोध निवड झाली आणि स्वीकृत सदस्य म्हणून संगम डोंबे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून सोमनाथ भिंगे या दोन स्वीकृत सदस्यांची आज निवड झालेली आहे. खरं तर ही बिनविरोध निवडी ज्या झालेल्या आहेत याचाच अर्थ गावातल्या सर्व नागरिकांची एक अपेक्षा आणि इच्छा आहे की आटपाडी शहराचा एक विकासाचा अध्याय नवीन पद्धतीने लिहिला जावा, हीच मनोभावना असल्यानं शिवसेना पक्षानं सुद्धा बिनविरोध निवड करण्यासाठी सहकार्य केलं आणि भारतीय जनता पार्टीचे आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, आदरणीय अमरसिंह बापू देशमुख, आदरणीय ब्रह्मानंद शेठजी पडळकर, त्याचबरोबर आनंदराव बापू यांनी सुद्धा एक महत्वाची आणि निर्णायक भूमिका घेतली की आटपाडी शहराला पुढे घेऊन जात असताना नक्कीच यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळणार आहे आणि सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन एक आटपाडीमध्ये एक ऐतिहासिक जी घटना घडलेली आहे, आमच्याकडे कारभार दिलेला आहे, नक्कीच सर्व नागरिकांना याचं समाधान वाटेल अशा पद्धतीचा आम्ही नक्कीच सर्वांना सोबत घेऊन कारभार करू.